थंड पाणी गरम पाणी दोन्ही चालतं, पण अँटिकमध्येच आहेत.
अच्छा, हे ट्रेंडिंग आहे.
बकुळी हार, कोल्हापुरी साज आहे, असे रजवाडीचे मंगळ. हे बघा अंगठ्या, हे लेडीज.
अंगठ्या.
आता हे जेंट्स अष्टपैलू टाकळीचा पॅटर्न आहे, साऊथ पॅटर्न आहे. चालत नाही मध्ये अँटिक सेटमध्ये झुमके.
हो. याची पण 6 महिन्याची वॉरंटी. नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील Hadpsar येथील RJ jewellers या शॉपमध्ये. आज आपण यांच्या शॉपमधील 1 ग्रॅम आणि कमी वजनातील दागिन्यांचं कलेक्शन बघणार आहोत. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
हे बघा, हे 850ला असे टॉप्स आहेत स्टोनमध्ये. डेली यूज करू शकता, थंड पाणी गरम पाणी दोन्ही चालतं.
हे म्हणजे डेली यूज पाण्यामध्ये गेलं तरी चालतं.
चालतं, थंड पाणी गरम पाणी दोन्ही चालतं.
आणि याची प्राईस काय चालू होते?
850.
850पासून. एखादं बाहेर काढता येईल का?
हा बघा असे आहेत स्टोनमध्ये.
हां, स्टोनमध्ये. आणि याची काही वॉरंटी वगैरे असते का याची?
हो, 6 महिन्याची वॉरंटी राहणार आणि एक्सचेंज 50% लाईफ टाईम राहणार.
एक्सचेंज पण मिळणार.
हो,
एक्सचेंजची काय कसं असतं एक्सचेंज?
एक्सचेंजला कॅशबॅक नाही होत, वस्तू घ्यावी लागते परत एकदा दुसरी वस्तू.
हां, अच्छा, दुसरी म्हणजे त्या प्राईसची दुसरी वस्तू घ्यायची.
निम्मी होईल, 50%नी एक्सचेंज भेटेल तुम्हाला.
50%. हां,
आता हे पण 850 वालेच आहेत बघा, हे असे आहेत.
850वालेच आहे ते पण.
काही जणांना घुंगरूचे आवडतात ना,
हे त्याच्यापेक्षा जरा मोठे आहेत ना?
मोठे आहेत हे.
याची काय रेंज आहे?
हे 1200 वाले.
1200पर्यंत.
सगळ्याची वेगवेगळी प्राईज आहे.
हे त्याच्याहून थोडेसे मोठे झुमका.
हे झुमके टाईप आहेत.
हा मोठा काढता का बाहेर?
हा वाला
हां, छान दिसतो.
बघ,
याची काय प्राईज आहे?
ह्याची 1800 प्राईज आहे.
1800 रुपये.
हो
आणि सगळ्याची 6 महिन्याची वॉरंटी असणार.
हो.
अशा भरपूर व्हरायटीज दिसतात तुम्हाला.
हे आता 3200 वाले SMS आहेत, शॉर्टवाले, डेली यूज करू शकता. हे असे पेंडंट आहेत ह्याला सुंदर असे.
3200 रुपयाला.
हो, आपली स्टार्टिंग प्राईस 2800 SMS मध्ये.
हां
हे थंड पाणी गरम पाणी दोन्ही चालतं, वॉशेबल पीस आहे.
हां,
डेली यूज केलं तर वर्ष दीड वर्षापर्यंत टिकतं आपली वस्तू.
1-1.5 वर्ष टिकताल सहज.
आणि ह्याची काय रेंज आहे? हे थोडे मोठे दिसतात ते.
हे जे आहेत हे पट्टीत नाही आहेत, ह्याची 3200 प्राईस आहे हे वाली.
3200.
हां, आणि हे ऑफिस वेअर वगैरेसाठी ही 2800 प्राईस आहे ह्याची.
हां, 2800. ह्याची पण सेम का 6 महिन्याची वॉरंटी सगळ्याची का?
Same 50% exchange, cashback return नाही होत.
आणि याला पण 50% cashback, exchange, cashback नाही आहे, फक्त एक्सचेंज होणार.
हो,
म्हणजे कुठलाही देणार तुम्ही, मंगळसूत्राच्या ऐवजी जर कानातले पाहिजे असेल तर देणार.
हां, काही घेतलं तरी चालेल, फक्त 50% होईल, कॅशबॅक रिटर्न नाही होणार, वस्तू घ्यावी लागते.
50% वस्तू घ्यावी लागेल.
हे लॉंग एमएस आहेत, बघू शकता तुम्ही.
हां
त्या अशा पट्टीतनं जे आहेत ते 4200.
हां,
आपल्यापाशी 4200 पासून स्टार्टिंग रेंज आहे मंगळसूत्राची पासून पुढे 1 ग्राम
4200 पासून स्टार्ट. त्याच्यात मग पेंडंट वेगळं ॲड होईल त्याच्यामध्ये.
पेंडंट लावून मिळेल तुम्हाला, वाटी पेंडंट काय आवडेल ते लावून मिळेल तुमच्या मर्जीने.
त्याची प्राईस वाढेल अजून.
नाही, त्याच प्राईजमध्ये 4200 मध्येच तुम्हाला वाटी किंवा पेंडंट लावून मिळेल.
4200मध्येच पेंडंट लावून मिळेल. ओके.
ह्याच्यातनं भरपूर सारे व्हरायटीज आहेत बघायला.
हां, डिझाईन भरपूर असते त्याच्यामध्ये.
आणि हे वालं असं साखळीतलं हे 5200ला.
हां, याच्यामध्ये पण एक्सचेंज असेल ना?
हो, 50% लाईफ टाईम एक्सचेंज आहे.
50%.
6 महिन्याची वॉरंटी राहणार.
हां,
6 महिन्याच्या आत तुटलं किंवा पॉलिश गेली तर पॉलिश आणि रिपेरिंग फ्री राहणार तुम्हाला.
फ्री. ओके.
बांगड्यांची स्टार्टिंग आपली 3200, 3500 आहे.
3500,
हां, 2 पीसमध्ये घेतले तर 3500 आहे. 4 पीसमध्ये घेतले तर 3800 आहे.
3800
हां, साईजमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि हो
पाहिजे ती साईज मिळेल. याची पण 6 महिन्याची वॉरंटी असणार.
हो, 6 पीसमध्ये 5500 अशामध्ये.
हां,
अशात नाही घेतली तर 5500 आणि पाटल्या बांगड्यात घेतल्या तर 4800ला आहे.
4800.
800.
आणि या कितीला आहेत? या
ह्यावाल्या पण 4800च्या आहेत.
4800च्या.
हे बघा, आता हे अँटिकचे असे कानातले आहेत झुमके, हे 850ला आहेत, पण नो एक्सचेंज नो वॉरंटीमध्ये आहे.
850ला no exchange no warranty याची.
no वॉरंटी.
आणि हे?
आणि हे पण अँटिकमध्येच आहेत.
हां
हे 600 पासून स्टार्टिंग आहे. हे वाले मोठे झुमके हे 900ला आहे आणि असे 600 650 वाले आहेत.
हां, 600 650.
मध्ये अँटिक सेटमध्ये मंगळसूत्र आहे, याची प्राइस 2850 आहे.
हां, अच्छा.
आणि असा रजवाडीचा सेट आहे. ह्याला वर्षाच्या आत 25% एक्सचेंज राहणार.
एक वर्षामध्ये 25% आहे.
हां,
आणि याला वॉरंटी किती आहे?
ह्याला वॉरंटी नसते मॅम.
याला वॉरंटी असते.
नाही, रजवाडीमध्ये आहे ना, ह्याला वॉरंटी नसते,
हां, एक वर्षामध्ये 25%. आणि असं पाहिजे असेल तर वेगळा सेट पण बनवून घेता येईल.
एक्सचेंज राहणार. हो, सगळ्याची म्हणजे सगळे वेगवेगळे पीस आहेत आपल्याकडे, चॉईस करून मिळेल तुम्हाला.
अच्छा.
अँटिकमध्ये असं डमरू पॅटर्न आहे,
हां,
हा 950ला आहे. आता आपल्या ऑफर चालू आहे त्याच्यावरती अँटिकमध्ये.
950ला लॉंगवालं ते.
आणि कुठले त्याचे कलर जात
लॉंगवाला आहे आणि मधलं शॉर्ट आहे, पण कधीतरी यूज करण्यासारखं आहे.
हां हां हां.
हे 850ला मिळेल तुम्हाला.
गरम पाण्यामध्ये
850ला.
आणि वरचा चोकर तो वेगळा प्राईसचा आहे, तो 2500चा आहे.
2500चा.
हे जर व्यवस्थित काळजीपूर्वक वापरलं तर राहील.
ह्याला पण वर्षाच्या 25% एक्सचेंज राहणार तुम्हाला.
वॉरंटी नाही याला पण.
वॉरंटी नाही ह्याला पण. पाणी वगैरे थोडंफार चालतं, जास्त चालत नाही. हा असं टेम्पलचा सेट आहे.
कलरची काही गॅरंटी नाही.
त्याची प्राईस 3500. ह्याला वॉरंटी नसणार, फक्त एक्सचेंज राहणार 25% वर्षाच्या आत.
1 ग्रॅमच्या जे 4 त्याच्यामुळे
एक्सचेंज 25%. हे पूर्ण सेटची प्राईज आहे ना 3500?
हां, हो.
इयरिंग्सही
गरम पाणी गरम पाणी स्प्रे असतो.
हे आता मोत्यांमध्ये आहे.
त्याचं 1 ग्रॅमचं का 1 ग्रॅम
बघा, हे असं पेंडंट ह्याचं. हे लॉंगमध्ये 2800च आहे.
2800चा.
हां, आणि हे असं चोकर आहे, हा वाला आहे 2100 वाला.
त्याला म्हणजे एका वर्षाला
चोकर 2100ला.
हां, पण हां, इयरिंग्स ह्याचे हे आणि ह्याचे हे.
आणि इयरिंग्स ह्याच्यामध्येच आहेत ना का? इयरिंगची पण प्राईज आहे? अच्छा, लॉंगवाले आहेत ते
हां,
आणि हां, शॉर्टवाल्याची आहे.
दोन्हीला पण कानातले आहेत.
सेम तुला करतो आम्ही
याला काही ऑफर आहेत का याला?
ऑफर तर नाही आहे सध्या ह्याला.
नाही, याला काही नाही. ह्याचं एक्सचेंज वगैरे पण आहे का याचं?
नाही, ह्याला एक्सचेंज वॉरंटी नसते. फक्त सेमिकलचे मोती असतात, ते पाण्यात वगैरे चालतात.
अच्छा, हां, चालतं.
आता हे पण लॉंगमध्ये आहे, मोतीमध्येच आहे. हे वालं 2200ला आहे.
हां,
त्याच्यावरती असे कानातले आहेत मोराचे.
सुंदर आहेत कानातल्याचे.
हे बघा, हे पण आहे. हे पण चोकर आहे, वरचा मोराचाच आहे. त्याचे कानातले पण आहेत असे मोरावाले.
याची काय प्राईज आहे छोट्याची?
छोट्याची 1500 आणि मोठ्याची 2250 आहे.
1500. 2200.
आता हे साऊथ पॅटर्न आहे, म्हणजे नवरीला ब्राईडला घालण्यासाठी नाही का, असं आहे. साऊथ पॅटर्न आहे.
ब्रायडलसाठी
हो, ब्रायडलसाठी. दोन्हीची मिळून 5000 प्राईस ह्याची. अख्खा सेट.
पूर्ण सेट 5000.
हो
हो, पट्टीवाले
याला मांगटिका पण आहे ना?
हो हो, मोरावाले.
आणि हे ते दोन
याला काही ऑफर नाही आहे ना?
नाही, ह्याला पण वर्षाच्या 25% एक्सचेंज.
25% एक्सचेंज.
तर असं कोल्हापुरी साज आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही अशी ठुशी आहे.
खुशी.
ह्याला नो एक्सचेंज नो वॉरंटीमध्ये आहे.
हां,
ठुशीची प्राईस 2200 आहे आणि कोल्हापुरी साजची 3500 आहे.
3500. आणि हे बांगड्या आहेत का?
ह्या मोतीच्या बांगड्या आहेत. ह्याला नो एक्सचेंज नो वॉरंटीमध्ये आहे.
हां,
1500, 1600, 3200 अशी प्राईसचे आहे.
1500पासून चालू होतं साधारण.
हो. हा डमरू पीस आहे, बघू शकता. ह्याला असं मिनार काम केलेलं आहे.
सुंदर काम आहे.
तुम्ही इथं पेंडंट वाटी पण लावून घेऊ शकता, पेंडंट नाही आवडलं तर.
अच्छा.
बघू शकता, हे नवीन पॅटर्न आहे आणि हे ट्रेंडला आहे आता.
अच्छा, हे ट्रेंडिंग आहे.
हां,
ह्याची काय रेंज आहे?
ह्याची 5800 प्राईस आहे. 800.
5800. अच्छा, त्याच्यामध्ये पण एक्सचेंज आहे ना?
हां, 50% लाईफ टाईम आहे ह्याला.
50% life time exchange.
रजवाडीचे मंगळसूत्र आहे. 7500 ह्याची प्राईस आहे.
7500. ओके.
याला 6 महिन्याची वॉरंटी राहणार आणि 50% लाईफ टाईम एक्सचेंज. हे बघू शकता, असं पुरा हा साखळीचा पॅटर्न आहे. याची प्राईस 4800 आहे.
4800.
हां, याला 50% लाईफ टाईम एक्सचेंज आहे. पाणी वगैरे चालतं, फक्त परफ्यूम चालत नाही. परफ्यूम जर मारत असेल तर अगोदर परफ्यूम मारून मग घालायची आपली वस्तू.
अच्छा, हे घातल्यानंतर परफ्यूम मारायचा नाही.
हां, अगोदर मारून मग घालायची वस्तू.
ओके. अच्छा, ह्याच्यात कुठली डिझाईन घेतली तरी प्राईस सेम राहणार आहे का प्राईस चेंज होईल?
जशी तुम्ही घ्याल तशी प्राईस आहे.
तशी प्राईस चेंज होणार आहे.
बकुळी हारमध्ये आहे.
बकुळी हार.
हा बकुळी हार आणि ही माळ आहे, अष्टपैलूची माळ आहे. जसं की ओल्ड लेडीज वगैरे वापरतात, काही जणांना ट्रेडिशनल लुक करायचा असतो, त्यांच्यासाठी हे आहे.
हां हां हां. ह्याची काय प्राईस आहे?
याची हे माळाची 3200 आणि बकुळी हारची 4200.
हां, 4200. ह्याला पण एक्सचेंज असेल ना?
हा, 50% एक्सचेंज ह्याला पण डेली यूज करू शकता. आता हे जेंट्समध्ये Bracelet आहे, बघू शकता.
हां.
आता सध्याला आमच्याकडे Bracelet कमी राहिले थोडेसे. हे बघा, अजून येणार आहेत व्हरायटीज.
हे कितीपासून चालू होतात?
हे 4800 पासून स्टार्टिंग होती, पण आता 4800 वाले संपलेत आमच्यापाशी स्टॉक.
अच्छा अच्छा, हां हां.
हे डेली यूजला नाही आहेत, अधूनमधून फंक्शनलसाठी यूज करू शकता.
अच्छा, ठीक.
हे लेडीजमध्ये आहेत बघा. लेडीजमध्ये असे स्टोनवाले Bracelet.
ह्याची काय रेंज आहे?
ह्याचे 1800 पासून पुढे.
1100 1800पासून चालू.
1800.
हे कितीला आहे? छोटं 2 नंबरचं आहे ते?
हे वालं हे 2500 वालं आहे.
हां, 2500. अंगठ्या.
हे बघा, अंगठ्या आहेत. ह्या सगळ्या 2000ला आहेत. लेडीजच्या सगळ्या 2000ला आहेत.
हां
जेंट्सच्या पण आहेत आपल्याकडे अंगठ्या, त्या जेंट्सच्या 2500 पासून पुढे.
हां. अच्छा, लेडीज 2000ला आहेत, जेंट्सच्या 2500पासून चालू होतं. त्याच्यामध्ये कुठलीही डिझाईन घेतली तरी 2000च रुपये.
हां,
आणि याला पण
डेली यूज करू शकता.
हां
थंड पाणी गरम पाणी चालतं.
हां
6 महिन्याची वॉरंटी राहणार आणि 50% लाईफ टाईम एक्सचेंज.
हां.